संपूर्ण 12 तासाचा प्रवास करून आम्ही फायनली एंट्री केली कोल्हापूरमध्ये 11 वाजून 10 मिनिटांनी. आणि अक्षरशः सगळेजणं पूर्ण आमचे हातपाय गळून गेले होते आणि इतका थकवा आलेला होता. मुलं वगैरे सगळे झोपले होते, थकले होते, कंटाळले होते एकदम. 11 वाजून 10 मिनिटांनी रेल्वे स्टेशनच्या कोल्हापूर रेल्वे स्टेशनच्या समोर शाहूपुरीतनं आम्ही आलो इकडे आमच्या हॉटेलकडे, जे बुकिंग करून ठेवलेलं होतं मी. तर मग आम्ही रेल्वे स्टेशन, हॉटेल गोकुळ असं सगळं या साईडनी मग पुढे आमच्या हॉटेलच्याकडे गेलो. बुकिंग असल्यामुळे इमिजिएटली लगेच त्यांनी आम्हाला चावी वगैरे देऊन आम्ही गेलो रूममध्ये. तर हॉटेल कियारा जे म्हणजे देवीच्या मंदिराच्या एकदम वॉकिंग डिस्टन्सवर आहे, पायी चालत जाऊ शकतो. तर मग त्यांनी लगेज वगैरे पण घेतलं आमचं. मुलं फार थकली होती, फार. जेवण तर आम्हाला मिळालं नाही, दुपारी जेवलो त्यावरच. पहिली आम्ही एंट्री केली, लगेज ठेवलं, फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर अगोदर थोडंसं रिलॅक्स झालो. इतका थकवा आला होता. आणि ही आहे रूम. हा 5 जणांसाठी सूटच होता, म्हणजे आम्ही 5 जणं असल्यामुळे. आणि ड्रायव्हरला त्यांनी खाली तिथे सोय करून दिली होती. ड्रायव्हरला पण रूम होती, बेड वगैरे होता सगळं. ते झोपले दादा, कारण त्यांना पण दमायला झालं होतं एकदम. तर या दादांनी रूमच्या आम्हाला लगेज वगैरे वरती आणून देऊन रूम आम्हाला चावी वगैरे दाखवली, कसं काय लॉक असतं काय, पाण्याच्या बॉटल, कॉफीची भांडी वगैरे सगळं. <clears throat> आणि रूम फार स्वच्छ, क्लीन आणि जिथल्या तिथं होते. मस्त आहे एकदम हॉटेल, छान आहे. जे मी ऑनलाईन चेक केलं होतं, ऑनलाईन चेक केलं, बुकिंग असल्यामुळे आम्हाला मग लगेच आल्या आल्या त्यांनी सगळी सोय करून दिली. आणि मग पहिल्या बॅग ठेवल्या, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो आणि तोपर्यंत वाजले होते 11:30, 11:45. आता म्हटलं काय खायचं, तर मुलं पण म्हटले मम्मी खायला काही नको आत्ता, आपण काहीतरी लाईट कोल्ड्रिंक्स वगैरे बघूया. त्या साईड दोन मोठे बेड होते किंग साईज. तिकडे जे आहे तो एक बेड, म्हटलं सोनू दिदी झोपा, इकडे आम्ही झोपतो. आणि काय ना, दमून आल्यामुळे झोपेची खूप गरज होती आम्हाला. फॅसिलिटी ते बोलले की तुम्हाला जर काही हवं असेल तर 9 नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि फॅसिलिटी वगैरे जबरदस्त आहे. हॉटेल पण एक नंबर आहे, 5 स्टार हॉटेल आहे, हॉटेल कियारा म्हणून. कधी आलात तर नक्की एकदा या, देवीच्या मंदिराच्या जवळच आहे. नितीन पण बाथरूमला वगैरे गेले, बोलले मी फ्रेश होतो, आवरतो. आणि हे कबर्ड वगैरे, मोठा आरसा आहे. मुलं म्हटले छान आहे मम्मी, आराम चांगला होईल आपला. फ्रेश झालो, आवरलं आणि मग म्हटलं निघूया आता बाहेर. बाहेर निघालो तर तिथेच एक कोल्ड्रिंक्स हाऊस होतं. आता एवढ्या रात्री तर 11:45ला खायला तर तुम्हाला काही मिळणार नाही म्हणे. मग कोल्ड्रिंक्स घेतलं, मी मिक्स कॉकटेल घेतलं, दीदीनी एक फालुदा घेतला आणि सोनूनी आणि नितीननी मँगो मस्तानी आणि शिवराजनी दूध कोल्ड्रिंक्स. तर मग आता मुलं पण बोलले मम्मी खायला आता काही नको आहे, थोडं थोडंसं थंड खाऊया आणि मग आपण रूमवर जाऊन आराम करूया. हे कॉकटेल आहे, मँगो कॉकटेल, हे मी घेतलं होतं. पण बापरे, ते इतकं हेवी झालं, मला जात नव्हतं. मी अर्धं नंतर परत नितीनला देऊन टाकलं. क्वालिटी होतं भारी, एक नंबर. आणि कोल्हापूर म्हटल्यावर कोल्हापूर पुणे प्रश्नच नाही खाण्याच्या बाबतीमध्ये. हे बघा दूध कोल्ड्रिंक्स आणि नितीननी मस्तानी. नितीन पण म्हणे एक नंबर आहे, टेस्ट छान आहे. मग दुपारच्या जेवणावर आम्ही फक्त एवढं खाल्लं. प्रवासाने थकलं असल्यामुळे मग आम्ही लगेच रूमवर आलो आणि झोपलो.